चंद्रे तालुका राधानगरी येथे 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापिका ज्योती दिलीप पाटील, विषय शिक्षिका श्रीमती विमल तुकाराम चौगले, अध्यापक संजय परशुराम संगपाळ, अध्यापक दत्तकुमार पिराजी साबळे, अध्यापक तुकाराम बापू संघवी, विषय शिक्षक उत्तम नेताजी फराकटे, अध्यापिका श्रीमती शीला नीलकंठ गुरव, अध्यापक रविकिरण हंबीरराव पाटील, विद्या मंदिर चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूरचे अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शाखा अभियंता पूनम पाटील यांना उत्तम कार्यकर्ता पुरस्कार प्रदान. 7 फेब्रुवारी 1986 रोजी स्थापन झालेल्या Maharashtra राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या 39व्या वर्धापन दिन नुकताच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्राधिकरण मुख्य कार्यकारी अधिकारी मुंबईचे डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते अधिकारी महासंघ कल्याण केंद्र नियोजित बांद्रा येथे आदर्श जिल्हा पुरस्कार प्राप्त 7 जिल्हा समन्वय समिती आणि संपूर्ण राज्यातून निवडक 26 उत्तम कार्यकर्ता पुरस्कार प्राप्त अधिकाऱ्यांना गौरवण्यात आले. अधिकारी महासंघाच्या आग्रही मागणी, अभ्यासपूर्ण मांडणी व सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळेच अनेक प्रलंबित प्रश्न संबंधित शासनाचे सकारात्मक निर्णय होत आहेत. यावेळी Maharashtra राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे मुख्य सल्लागार तथा संस्थापक ग. दी. कोलते, अध्यक्ष विनोद देसाई, कोषाध्यक्ष नितीन काळे, सरचिटणीस समीर भाटकर आणि दुर्गा महिला मंचच्या अध्यक्ष सिद्धी संगपाळ आदी मान्यवर तसेच राज्यभरातील पदाधिकारी व विविध संघटना खातेप्रमुख उपस्थित होते. Maharashtra राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या वतीने उल्लेखनीय कार्याबद्दल कोल्हापूरचे अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे तसेच कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम विभाग शाखा अभियंता पूनम पाटील यांना उत्तम कार्यकर्ता पुरस्काराने गौरवण्यात आले. तसेच कोल्हापूर जिल्हा आदर्श समन्वय समिती पुरस्कार घेताना साहेब वाघमोडे, मुद्रांक जिल्हाधिकारी कोल्हापूर व शिवाजी भोसले, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कोल्हापूर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अविनाश भागवत, वैद्यकीय अधिकारी आरोग्य सेवा सतीश बागल, निवासी उपजिल्हाधिकारी वस्तू व सेवा कर बांद्रे, मुंबईच्या उपायुक्त सुलभा भिलारे सणस, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे इंजिनियर अतुल चव्हाण, राज्य उत्पादन शुल्क मुंबई सह आयुक्त सुनील चव्हाण, मंत्रालय मुंबई अवर सचिव अशोक चेमटे, सिडकोचे सहाय्यक व्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख, राज्य परिवहन महामंडळाचे संचालक वित्त गिरीश देशमुख, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण बांद्रा मुंबईचे सचिव संदीप देशमुख, अर्थ व सांख्यिकी बांद्रा मुंबईचे मुख्य संशोधन अधिकारी नवेदू फिरके, आयुक्त कार्यालय नागपूरचे उपायुक्त डॉक्टर कमल किशोर फुटाणे, गडचिरोलीच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रीती हिरळकर, पशुसंवर्धन कारंजा लाड वाशिम सहाय्यक आयुक्त डॉक्टर संदीप इंगळे, शासकीय दंत महाविद्यालय मुंबईचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर सोनाली कदम, भूमी अभिलेख अमरावतीचे उपसंचालक डॉक्टर लालसिंग मिसाळ, मंत्रालयाचे अवर सचिव संतोष ममदापुरे, नागपूर जलसंपदा विभागाचे शाखा अभियंता इंजिनियर योगेश्वर निंबुळकर, कक्ष अधिकारी 16 अ सा प्र वि मंत्रालय पल्लवी पालांडे, वैद्यकीय अधिकारी नांदेड डॉक्टर राजेंद्र पवार, लातूर जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता इंजिनियर बाळासाहेब शेलार तसेच कार्यालय सचिव रजनीश कांबळे यांना पत्रकारिता पदवी संपादन केल्याबद्दल विशेष पुरस्काराने गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे अमरावती, कोल्हापूर, नागपूर, नांदेड, मुंबई उपनगर, पुणे, ठाणे या जिल्हा समन्वय समितींना आदर्श जिल्हा पुरस्काराने गौरवण्यात आले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
सुस्वागतम, स्वागतम, शुभ स्वागतम. यहाँ उपस्थित सभी अतिथियों का मैं दिल के गहरे से स्वागत करती हूँ. दोस्तों, कहते हैं खूबसूरत से एक पल का किस्सा बन जाता है, खूबसूरत से एक पल का किस्सा बन जाता है, जाने कब कौन जिंदगी का हिस्सा बन जाता है. कुछ खास लोग मिलते हैं जिंदगी में, कुछ खास लोग मिलते हैं जिंदगी में, जिनसे कभी न बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है, जिनसे कभी न बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है. ऐसे ही सब यहाँ उपस्थित मंच पर अतिथियों का मैं हृदय की गहराई से धन्यवाद करती हूँ. आदर, अभिनंदन, आभार, नमस्कार, सत श्री अकाल, प्रणाम. Hello and a very good afternoon, ladies and gentlemen. A very very warm welcome to all the dignitaries on the dais for this absolutely wonderful, beautiful and special day, for this absolutely wonderful event. मित्रांनो, जगण्याची स्पर्धा करण्यासाठी स्वप्न तुझं टिकावं लागेल. अरे बा, जगण्याची स्पर्धा करण्यासाठी स्वप्न तुझं टिकावं लागेल आणि स्वप्नपूर्ती झाली नाही म्हणून जगणंच तुला विकावं लागेल. अशी थरारीची थाप पाठीशी घालणारे या व्यासपीठावरती उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके प्रेरणास्त्रोत, मार्गदर्शक सन्माननीय गदीजी कुलतेजी साहेब आणि तसेच उपस्थित सर्व या व्यासपीठावरती असलेले सन्माननीय विनोदजी देसाई साहेब, अध्यक्ष Maharashtra राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ, सन्माननीय नितीनजी काळे साहेब, सन्माननीय रमेशजी जंजा साहेब, सन्माननीय रमेशजी भाटकर साहेब, सन्माननीय तावरेजी साहेब, सन्माननीय सिद्धीजी संगपाल मॅम, अध्यक्ष दुर्गा महिला मंच आणि एक कर्तव्यदक्ष अधिकारी, अभ्यासू व्यक्तिमत्व आणि समाजोपयोगी कामे करण्याच्या उद्दिष्टाने तळमळ असलेले आनंदाचे डोही, आनंदी तरंग झालेले आपण सर्वजण, तुम्हा सर्वांना पुनश्च मी वंदन करते.
Maharashtra राज्य राजपत्रित अधिकारी महासंघासाठी अगदी तन मन धन समर्पित करून एक एक महासंघाची एकसंघ शक्ती झालेल्या सर्व वरिष्ठ अधिकारी सहकाऱ्यांना महासंघाच्या 39व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. तसेच सन 2024-25 या गतवर्षात ज्यांनी बलाढ्य संघ शक्ती असलेल्या महासंघाचे शक्तिपीठ म्हणजे आपलं एक कल्याण केंद्र, या कल्याण केंद्राची उभारणी करण्याकरिता निधी संकलन तसेच संघटनात्मक उल्लेखनीय कार्य केलेल्या 7 जिल्हा समितींचं या ठिकाणी आदर्श जिल्हा समन्वय समिती तसेच 26 अधिकाऱ्यांचं या ठिकाणी गौरव करण्यात आला. त्यांचं पुनश्च मी हार्दिक अभिनंदन करते आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मंगलमय शुभकामना देते. तसेच यापुढील त्यांचं देखील महासंघाचं कामकाज हे अगदी सातत्यपूर्ण आणि प्रगतिशील राहावं हीच एक या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करते. सरांनी आम्हाला पुरस्कार रूपी शाबासकीची थाप जी पाठीशी मारली आणि आमच्या कामाची दखल घेतली तसेच आमच्यावरची जबाबदारी पुन्हा आणि वाढवली त्याबद्दल मी महासंघाच्या सर्व कार्यकारिणींचं शतशः आभार मानते. तसेच आता या ठिकाणी आपल्याला माहीत आहे राज्य शासन सेवेतील सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांच्यासाठी अगदी महासंघ आपला आग्रही मागणी, अभ्यासपूर्ण मांडणी आणि सातत्यपूर्व पाठपुराव्यामुळे अनेक शासनाकडून स्वागतार्ह मागण्या आपण पदरात पाडण्यात यशस्वी झालो आहोत. सरांनी आता सन्माननीय विनोदजी देसाई साहेबांनी तसेच समीरजी भाटकर साहेबांनी आपल्याला या ठिकाणी आपण महासंघाचा जो काही प्रगतीचा आलेख आहे तो या ठिकाणी मांडलेला आहे. आपण प्रयत्नपूर्वक काय काय मागण्या पदरात पाडून घेतलेल्या आहेत त्याचा आलेखसुद्धा सरांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. तसेच आपल्या जिव्हाळ्याच्या 4 मागण्या आहेत, तुम्हा आम्हाला सर्वांना त्या ज्ञात आहेच. म्हणजे एक की रिक्त पदे जी आहे ती कंत्राटी पद्धतीनं न भरता ती नियमितीकरण पद्धतीनं आणि कालमर्यादेत भरावी ही एक आपली मागणी. तसेच बालसंगोपन रजा आपण 6 महिन्याची मंजूर करून घेतलेलीच आहे, ती केंद्राप्रमाणे 2 वर्षाची मिळावी यासाठी आपली आग्रही मागणी. तसेच एकीकृत पेन्शन, नवीन पेन्शन योजना किंवा सुधारित पेन्शन योजना याऐवजी एकच मिशन जुनी पेन्शन ही या मागणीसाठी आपण आग्रही आहोत आणि या मागण्या ज्या आहेत त्या आपण प्रयत्नपूर्वक मिळवूच. तसेच आपल्या सकाळी बैठकीमध्ये सन्माननीय अध्यक्ष साहेबांनी जे आपल्याला आवाहन केले की या महासंघामध्ये महिलांचा सहभाग कुठेतरी वाढला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्या सर्व महिला भगिनींना मी सुद्धा आवाहन करू इच्छिते की या ठिकाणी आपण महिलांचा सक्रिय सहभाग वाढवण्याकरिता अतोनात प्रयत्न करूयात. तसेच महासंघाच्या आता जे वर्गणीचा विषय या ठिकाणी झाला की एक जगातील सुंदर अशी वास्तू, एक महासंघाची बलाढ्य शक्तिशाली म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ती कल्याण केंद्र इमारत अगदी सुंदररित्या बनवण्यासाठी आपण सर्वांनी पुढे येऊयात, वर्गणीच्या रूपामध्ये त्याला सपोर्ट करूयात, हेच या ठिकाणी मी नम्र आवाहन करते, माझी अपेक्षा आणि प्रेमळ अपेक्षा व्यक्त करते. या ठिकाणी मला या महासंघाने पुरस्कार रूपी शाबासकी देऊन माझी मला शाबासकी दिली त्याबद्दल मी सर्वांचं पुनश्च धन्यवाद व्यक्त करते. आणि या ठिकाणी आमचे सर, आमच्या कनिष्ठ अभियंता संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय उन्मेषजी मूडबिद्रीकर साहेबसुद्धा कोल्हापूरहून आलेले आहेत, त्यांचाही नेहमी सपोर्ट राहतो. आपले संजयजी शिंदे साहेब आहेत तर सर्वांचं मी या ठिकाणी पुनश्च आभार व्यक्त करते आणि मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद. Thank you so much.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.